नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत उपवासाची थाली. आषाढी एकादशी स्पेशल आपली ही थालीची रेसिपी असणार आहे. ह्यात मी चटणी, भाजी, कढी, शाबू वडे तसंच झटपट बनणारा डोसासुद्धा बनवलेला आहे. बनवायला खूप सोपी आणि तासाभरात हे सगळं तुम्ही बनवू शकता. कसं बनवतात चला मग पाहूया. मग सर्वप्रथम इथं मी एक कप वरेचं तांदूळ किंवा भगर काही म्हणू शकता ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप इतकं मी शाबू घेतलेलं आहे. हे सगळं आपण एकदम छानपैकी धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ चोळून घेऊन घे घ्यायचं म्हणजे एकदम छान ह्यातला स्टार्च जो आहे तो निघतो. मी अशा पद्धतीने चोळून ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि पाणी घातलं की हे एक वीस मिनिटासाठी आपण भिजत ठेवूया. जोवर आपलं वरईचं तांदूळ भिजतं तोवर आपण इथं हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. हा जो ठेचा आहे तो आपल्या बाकीच्या सर्व पदार्थामध्ये आपण वापरणार आहोत आणि त्याच्यामुळे हे एकदम छानपैकी मिरच्या भाजून ह्याचा ठेचा बनवून घेऊया. तर इथं मी मिरच्या जे आहेत ते भाजून तयार करते. थोडंसं एकदम छान मऊ असं झालं की मग आपण हे मिरच्या जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथं आपले मिरच्या भाजल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे, तसंच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसं आपण इथे शेंगदाणे जे आहेत ते भाजून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मग त्यासाठी थोडेसे शेंगदाणे तुम्ही तेल घालूनसुद्धा भाजू शकता किंवा असंच भाजलं तरी चालतं. थोडेसे शेंगदाणे मी भाजून तयार केलेलं आहे, तेही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि एकदम मस्त आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवलं तरी पण चालतं. तर इथं आपला हा ठेचा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर मी एका वाटीमध्ये हे जे ठेचा आहे ते काढून घेते. हा जो ठेचा आहे बाकी सर्व पदार्थामध्ये आपण वापरणार आहोत. तर इथं आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेचा बनवलेला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं अर्धा कप दही घातलेला आहे. ह्याचा आपण ताक किंवा मठ्ठा बनवून घेऊया. उपासाचा कढीसुद्धा म्हणू शकता. म्हणजे काय होईल की त्यातलं जे तिखट ह्या ताकामध्ये उतरतं आणि ते प्यायला खूप मस्त लागतं. नक्कीच तुम्ही ह्या एकादशीला ट्राय करा. तर ह्याच्या आपलं हे एकदम छानपैकी फिरवून तयार झालेलं आहे. आता मी ह्याला एका भांड्यामध्ये काढलेलं आहे. तुम्हाला कितपत पातळ आवडतं त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ह्याला मी जिऱ्याचा तडका देते. तर एका पॅनमध्ये मी एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. ते एकदम छान तडतडलं की मी ताकामध्ये वतून घेतलेलं आहे. म्हणजे एकदम छान असं प्यायला मस्त लागतं. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तर मी ताकामध्ये वतून घेतलेलं आहे थोडीशी फोडणी. बाकीची फोडणी जे आहे ते भाजी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे मी जे आपण ठेचा बनवला होता तो एक चमचा घातलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर उकडलेलं बटाटो आपण अशा पद्धतीने मॅश करून घालून घ्यायचं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालतोय. तर एकदम छान आपलं मिक्स झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. इथं मी वन फोर्थ कप म्हणजे पाव कप इतकं घातलेलं आहे. तुम्ही कमी किंवा जास्त किंवा नाही घातला तरी पण चालतं, टेस्ट असते, कारण की उपवासात आपण दुसरे कुठले मसाले इथं वापरत नाही आहेत, त्याच्यामुळे टेस्ट येण्यासाठी मी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. ह्याला आपण साईडला ठेवून देऊया. तर आपण जे वरईचं तांदूळ घेतलेलं आहे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा कप दही घालून घ्यायची आणि हे आपण एकदम छानपैकी बारीक असं वाटून घ्यायचं. तुम्ही लगेच करू शकता, हे पंधरा मिनिटांमध्ये एकदम छानपैकी भिजतं आणि जाळीदार आपला डोसा जो आहे तो बनतो. तर इथं बघू शकता हे वाटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आपण तयार केलेला खरडा एक चमचा घातलेला आहे, तसंच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जिरं आपण नंतर घालणार आहोत. ह्याला एकदम छानपैकी मिक्स करून घेऊया, मिक्सरमध्ये फिरून घेऊया आणि फिरून घेतलं की आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं जिरं घालून घेऊया. तुम्हाला उपवासाला जिरं आवडत नसेल किंवा खात नसाल तर तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. तर हे आपलं मसाला डोसाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथं जे आपण साबुवडा करण्यासाठी जवळपास मी दीड वाटी शाबू घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं खरडा आणि एक पाव कप इतकं शेंगदाणे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण इथं मी अडीच बटाटो घेतलेला आहे, मीडियम साईजचा बटाटो आहे, दोन मोठे आहे आणि एक अर्धा असं घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं की हे सगळं आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम छानपैकी मिक्स झालं की तुम्ही ह्याला वड्याचा आकार देऊ शकता. थोडंसं पीठ घ्यायचं, तुम्हाला कितपत लहान मोठे आकार हवेत त्यानुसार तुम्ही हे वडे जे आहेत ते बनवू शकता. तर हे अशा पद्धतीने आपण बनवून तयार केलेलं आहे. तर एकदम छान चपटे असे हे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. जेव्हा आपण वडे तेलामध्ये तळतो ते एकदम कडकडीत तेल आपलं व्यवस्थित गरम पाहिजे, म्हणजे आपले वडे जे आहेत ते तेलकट होत नाहीत किंवा तेलामध्ये विरघळत नाहीत. जवळपास सात मिनिट लागतात हे वडे तळण्यासाठी, म्हणजे एकदम छान तुम्ही मीडियम गॅसवर हे वडे जे आहेत ते लालसर तळून घेऊ शकता अशा पद्धतीने. तर आपले हे वडे एकदम छानपैकी तळून तयार झालेले आहेत, थोडेसुद्धा तेलकट झाले नाही आहेत. बाकीची बॅचसुद्धा मी तळून घेते. आणि सगळ्यात शेवटी जे आपण जे पीठ ठेवलं होतं दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी, ते पिठाचे आता आपण डोसे करून घेऊया. तर इथं बघू शकता एकदम छान जाळीदार हे अशा पद्धतीने ह्याचे उपवासाचे डोसे बनवू शकता. बघू शकता एकदम छानपैकी जाळीदार असे हे आपले डोसे होतात. ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे वाफून एकदम छानपैकी आपलं डोसे जे आहेत ते होतात. तर इथं बघू शकता एकदम छानपैकी जवळपास पाच ते सहा मिनटं तुम्हाला लागतील हे डोसे बनवण्यासाठी. एकदम छान जाळीदार आपले हे डोसे बनवून तयार झालेले आहे. आपले हे डोसे बनवून झालेले आहेत आणि ह्याला आपण अर्धा तासामध्ये हे डोसे बनवून तयार होतात. आपण एक दहा ते पंधरा मिनटं तांदूळ वरीचं तांदूळ भिजू घालायचं, त्याच्यानंतर ते वाटल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं अशा पद्धतीने अर्धा तासामध्ये वरीचं तांदळाचा डोसा जो आहे तो होतो. तर इथे मी सर्व केलेला आहे कढी जी आपण बनवलेली होती उपवासाची, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, तसंच खरडा पण आपण इथे सर्व करू शकतो. आणि डोसे जे आहेत तेही एकदम छानपैकी ठेवून देऊया. तसंच आपण केलेले वडेसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. ह्याच्यामध्ये कमी आहे तर इथं स्वीट जी आहे ती कमी आहे, तुम्ही स्वीट म्हणून केळं पण देऊ शकता, नाहीतर मग एखादी शेवा शाबूची खीर किंवा रताळ्याची खीर नक्कीच करू शकता. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.